तर मित्रांनो, आज आहे 14 डिसेंबर, तर आजची यात्रा आहे सारंगखेड्याची. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, इथं रेस वगैरे लावली जाते. रेस म्हणजे असं आहे, सिंगल घोडे पळवले जात आहे मित्रांनो. आपण तुम्हाला इथं काही जे घोडे आहेत मित्रांनो, त्याची तुम्हाला थोडी माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो बघा तुम्ही यात्रा, सारंगखेडा यात्रा, चेतक फेस्टिवल.
ऑटोमॅटिक आहे का पाहिजे?
हा एक मित्रांनो नुकरा घोडा आहे, बघा तुम्ही. आजची यात्रा आहे मित्रांनो. आज समोरून एक येतोय. तर मित्रांनो, आपल्याला घोड्यांबद्दल जास्त काही माहिती नाही, पण जेवढं आपल्याला माहिती आहे तेवढं तुम्हाला आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. इकडं समोर एक घोडा आहे मित्रांनो, तो नाचवला जातोय. तुम्हाला त्यांची एक थोडीफार माहिती आपण देणार आहोत, बघा तुम्ही. आणि काही घोडे आहेत मित्रांनो, त्यांची इथं चाल वगैरे चालवली जाते. हे बघा मित्रांनो तुम्ही. तर खास करून तुमच्यासाठी आपण हा व्हिडिओ दाखवतोय स्पेशल. तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सायंकाळचा टाइम आहे मित्रांनो, बघा तुम्ही. चेतक फेस्टिवल पूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. तुम्हाला पूर्ण आपण आजचा जो व्ह्यू आहे तो दाखवतोय संध्याकाळचा. संध्याकाळी नेहमी इथं राऊंड मारले जातात मित्रांनो घोड्यांची. आता समोर एक घोडा येतोय, बघा तुम्ही.
जे आकर्षित किंवा चाल चालणारे घोडे वगैरे मित्रांनो, ते इथं रिंगमध्ये पडवले जातात संध्याकाळच्या टायमाला 5, 4, 5, 6 वाजेपर्यंत. त्या पण तुम्हाला दाखवतोय आता बघा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. क्या नाम है भाई इसका?
नाम कुछ भी रख लो इसका, आपकी तो नाम नाम रखा ही ना आपने।
फिर भी क्या नाम होगा? नहीं रखा क्या आपने? चाल चलती क्या? तर मित्रांनो बघा तुम्ही. तर मित्रांनो बघा तुम्ही यात्रा, सारंगखेडा यात्रा, चेतक फेस्टिवल.
ऑटोमेटिक आएगा 5G.
हा एक मित्रांनो नुकरा घोडा आहे, बघा तुम्ही. आजची यात्रा आहे मित्रांनो. आज समोरून एक येतोय. तर मित्रांनो आपल्याला घोड्यांबद्दल जास्त काही माहिती नाही, पण जेवढं आपल्याला माहिती आहे तेवढं तुम्हाला आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. इकडं समोर एक घोडा आहे मित्रांनो, तो नाचवला जातोय. तुम्हाला त्यांची एक थोडीफार माहिती आपण देणार आहोत, बघा तुम्ही. आणि काही घोडे आहेत मित्रांनो, त्यांची इथं चाल वगैरे चालवली जाते. हे बघा मित्रांनो तुम्ही. तर खास करून तुमच्यासाठी आपण हा व्हिडिओ दाखवतोय स्पेशल. तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता सायंकाळचा टाइम आहे मित्रांनो, बघा तुम्ही. चेतक फेस्टिवल पूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. तुम्हाला पूर्ण आपण आजचा जो व्ह्यू आहे तो दाखवतोय संध्याकाळचा. संध्याकाळी नेहमी इथं राऊंड मारले जातात मित्रांनो घोड्यांची. आता समोर एक घोडा येतोय, बघा तुम्ही. जे आकर्षित किंवा चाल चालणारे घोडे वगैरे मित्रांनो, ते इथं रिंगमध्ये पडवले जातात संध्याकाळच्या टायमाला 5, 4, 5, 6 वाजेपर्यंत. त्या पण तुम्हाला दाखवतोय आता बघा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाम कुछ भी रख लो इसका, नाम रखे ही ना आपने.
नहीं रखा क्या आपने? चाल चलती के? तर मित्रांनो बघा तुम्ही.